श्री स्वामी समर्थ. नमस्कार प्रेक्षकांनो, विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक विशाल सर. तर बघा, तुमच्या खात्यावर दोन हजार जमा, आता चेक करा. जाणून घेऊयात पूर्ण अपडेट. तत्पूर्वी चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व शासकीय योजना, सरकारी माहिती, विद्यार्थी शिष्यवृत्ती, दहावी बारावी सरकारी नोकरी, दहावी बारावी बोर्डाचे नोट्स या सर्वांची माहिती भेटेल. तर नक्कीच चॅनलशी कनेक्ट राहा. अधिक माहितीसाठी तुम्ही गुगलवर nana foundation seven dot com, nana foundation seven dot com या वेबसाईटला सर्च करा. या ठिकाणी तुम्हाला सर्व फॉर्म भरता येतील. तर बघूयात पूर्ण अपडेट. तर बघा प्रेक्षकांनो, नमो शेतकरी योजना फोर्थ इन्स्टॉलमेंट डेट. भरपूर लोकांचे इंस्टाग्राम असेल, टेलिग्राम, व्हॉट्सअप या ठिकाणी मला प्रश्न येत होते की सर, नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे? त्याच्याबाबत एक सर्वात मोठी अपडेट आलेली आहे. याच्या आधी आपल्याला माहिती पडलेलं की पंचवीस जून रोजी हा हप्ता प्रत्येकाच्या बँक खात्यात जमा होणार आहे, परंतु आतापर्यंत तो आलेला नाहीये. परंतु आता मिळालेल्या माहितीनुसार जुलैच्या पहिल्या आठवड्यात हा हप्ता कधी येऊ शकतो, म्हणजे पहिला आठवडा झालेला आहे, उद्या किंवा परवा हा हप्ता आपल्या बँक अकाउंटमध्ये जमा होऊ शकतो. आपल्या माहितीसाठी सांगतो की नमो शेतकरीचे वर्षाला सहा हजार महाराष्ट्र सरकार देते, त्याचप्रमाणे पीएम किसान योजनेअंतर्गत सहा हजार असे एकूण बारा हजार प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला भेटतात. महाराष्ट्रातील शेतकरी असला पाहिजे, त्याचप्रमाणे त्याच्या नावावर जमीन असली पाहिजे आणि त्याची नोंदणी ही पीएम किसान या वेबसाईटवर करून तुम्ही वर्षाला बारा हजार मिळू शकतात. आताची सर्वात मोठी अपडेट म्हणजे नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा येत्या दोन दिवसात बँक अकाउंटला जमा होणार आहे. वेळोवेळी अपडेटसाठी चॅनलशी कनेक्ट राहा. अधिक माहितीसाठी शासकीय पीडीएफ फाईलसाठी टेलिग्राम जॉईन करा. लिंक डिस्क्रिप्शन आणि कमेंट सेक्शन मध्ये दिलेली आहे. ओके, ठीक आहे, thank you. Swami Samarth.